बातमी जतमधून. उमदीत महामार्गावर वृद्धास ट्रकने उडवले, जागीच मृत्यू. उमदीजवळ महामार्ग रस्त्यावर पुन्हा अपघात. विजयपूरकडून येणाऱ्या ट्रकने रस्त्याच्या कडेला जाणाऱ्या वृद्धास उडवले. वृद्ध मेहबूब अब्दुल शेख वय सत्त्याण्णव वर्ष, राहणार उमदी याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना रविवारी सायंकाळी घडली. अपघातानंतर चालक गाडी सोडून पळून गेल्याचे नागरिकांनी सांगितले. उमदी तालुका जत गावापासून तीन किलोमीटर अंतरावर मंगळवेढा ते विजयपूर जाणाऱ्या महामार्ग रस्त्यावर रस्त्याच्या कडेने घराकडे जात असलेल्या वृद्धास विजयपूरकडून पाठीमागून येणाऱ्या ट्रक टेलर क्रमांक एम एच सेहेचाळीस बी बी एकाहत्तर एकाहत्तर यांनी उडवले. त्यात ते रोडवर पडून डोक्याला लागल्याने ते गंभीर जखमी होऊन मयत झाले. रमजान अब्दुल शेख वय सत्तावीस वर्षे यांनी फिर्याद दिली असून उमदी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.